ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आपल्या सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. जनार्दन स्वामी महाराज आश्रम या ठिकाणी 28 एप्रिल ते 5 मे दरम्यान अक्षय तृतीया जपानुष्ठान सोहळा भक्तिमय वातावरणात सुरू आहे. सोहळ्यामध्ये भाविकांना संतांचे मार्गदर्शन लाभत आहे. आश्रमीय नामवंत साधू संतांकडनं प्रवचनरूपी ज्ञान मिळत आहे. शनिवारी स्वामी शिवगिरी महाराज यांचं प्रवचन झालंय. दरम्यान आज रोजी रात्री हरिभक्तपरायण भाऊ पाटील यांचं प्रवचन झालं. अनुष्ठान सोहळा स्वामी माधवगिरी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. जिल्ह्यासह आजूबाजूच्या अनेक गावांमधील शेकडो अनुष्ठार्थींनी सोहळ्यामध्ये सहभाग नोंदवला. त्यामध्ये विद्यार्थ्यांची संख्या मोठी आहे. प्रवचनामधनं वेगळी प्रेरणा, प्रज्ञा आणि दिशा दाखवली जाते. सोहळ्यामध्ये आतापर्यंत अरुणगिरी महाराज, श्रवणगिरी महाराज, गणेशगिरी महाराज, संदीपगिरी महाराज, राघवगिरी महाराज, कंठभूषण संतोषगिरी महाराज यांनी प्रवचन सेवा दिली आहे. दरम्यान जपानुष्ठान सोहळ्याला भाविकांचा मोठा प्रतिसाद देखील लाभतोय. भाविकांनी आणखी मोठ्या संख्येनं उपस्थिती दर्शवून प्रवचन सेवेचा लाभ घ्यावा असं आवाहन श्री राष्ट्रसंत जनार्दन स्वामी महाराज आश्रमाच्या विश्वस्त मंडळाच्या वतीनं करण्यात आलंय.
आदर्श कसा असावा प्रापंचिक महिलांचा, तर जाऊन बघा नाशिकच्या आश्रमातल्या आमच्या महिला भगिनी, त्यांची सेवा. साऊंड सिस्टीम पासून तर सर्व मंडळी, स्वयंसेवक मंडळी, मौनगिरी महाराजांच्या स्थापन केलेल्या या सर्वाश्वर महादेव मंदिर आश्रमाच्या पवित्र गोदावरीच्या उत्तर काठावर जिथं जीवनातल्या महानतम गहन प्रश्नांची उत्तरं शोधता येतील अशी ही भूमी, ही भूमिका, ही पावन भूमी. आणि या ठिकाणी बाबांनी निर्माण केलेली आश्रम व्यवस्था, मंदिर आणि सुरू केलेली सामुदायिक जपानुष्ठानाची अक्षयतृतीयेची परंपरा जी आजपर्यंत अव्याहत चालू आहे, ती चालू ठेवण्यासाठी तन मन धनाने प्रत्यर्पित असलेल्या सर्व पुण्यात्म्याप्रती धन्यवाद देतो. त्याच कार्यक्रमाचा 2025 सालचा हा उत्सव आज 6व्या दिवसाच्या वाङ्मयीन सत्संग सेवेचं पुष्पदेव देवांच्या चरणावर समर्पित करण्यासाठी निमंत्रण दिलं. त्याप्रमाणे मी आलो, बसलो आणि बोलू लागलो. दुसरं काय बोलायचं आहे आणि आहे काय त्याच्याशिवाय दुसरं, अर्थात सद्गुरूंशिवाय. आणि म्हणून ब्रह्मविद्येच्या पर्यंकावर पौडलेल्या प्रतिभेचे प्राणेश्वर माऊली ज्ञानेश्वर आपल्या भावार्थ दीपिका अर्थात ज्ञानेश्वरीमधून गुरुवंदना जागोजागी करतायत. त्यातला एक अत्यंत आवडता ओवीचा भाग जो आपल्या कायम कंठस्थ आहे, स्मरणात आहे आणि सेवेत आहे, मज हृदयी सद्गुरू. माऊली म्हणतात मज हृदयी सद्गुरू.
कशावरून म्हणतायत? तेने तरलो हा संसार पुरू, म्हणून विशेष अत्यादरू विवेकावरी. ज्याच्या जीवनात विवेक आहे तोच सतरती सतरती लोकांस तरती. का तर त्यांच्या हृदयात त्यांनी अधिष्ठान अभिभूत सद्गुरूंना धारण केलं. गुरूंच्या बाबतीत माऊलींचं हे कडेलोट करणारं विधान आहे. याच्या साधकाचा, साधनेचा, परिणामाचा आणि तदनुष्ठान अधिष्ठानाचा खूप मोठा महिमा आहे. तुमच्या सगळ्या अनुष्ठानार्थींच्याकडे पाहिल्यावर असं वाटायला लागतं की पुन्हा लहान व्हावं आणि तुमच्यात येऊन बसावं. का? कारण आम्ही इतके लहान होतो तेव्हा हे कळत नव्हतं. दुर्दैव असेल, आईच्या पोटातून जन्माला येणाऱ्या लेकराला काही कळत नाही का? काहीच कळत नाही, काही कळत नाही का? काहीच.
किरण आहेर, सी 24 तास, नाशिक. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.